नमस्कार, आज आपण आलो आहोत पंढरपूरमध्ये. जसं की आता पंढरपूरमध्ये विविध भागातून विविध वारकरी सध्या पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. तर आपण आज पंढरपूरमध्ये अनेक वारकऱ्यांशी संवाद साधून त्यांना वारीबद्दलचा काय अनुभव आहे, विठुरायाबद्दलची काय त्यांची भक्ती आहे, ते आज आपण जाणून घेणार आहोत. आजी, तुम्ही कुठून आलात?
कराडवरून, कराड.
कराडवरून. किती दिवस झालं तुम्हाला वारीमध्ये आता?
आम्ही 3 वर्ष झालं.
3 वर्ष झालं तुम्ही सलग वारी करताय?
हो हो, सलग वारी करतो.
बरं. तुमचं नाव काय?
सत्यभामा जयवंत थोरात.
बरं बरं. आजी, तुमचं नाव काय?
यशोदा चव्हाण.
जगन्नाथ. तुमचं काय आजी?
सुभद्रा दादा सूर्यवंशी.
तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय आता?
आम्ही बऱ्याच वर्ष झालं वारी करतो.
तरी 10 वर्ष झाले.
हो, 10 वर्ष.
काय तुमचा अनुभव काय वारीबद्दल?
काही नाही, आत्मिक सुख.
तुम्हाला काय वारीमध्ये काय अनुभव नवीन काय आलाय का आतापर्यंत?
नाही नाही, तसं काय नाही. आपल्या आत्मिक सुखासाठी पांडुरंगाचं दर्शन.
नमस्कार बाबा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शिवाजी आहे.
शिवाजी.
शिवाजी विठ्ठलराव शिंदे.
शिवाजी विठ्ठलराव शिंदे.
हो.
कुठून आलात तुम्ही?
मी वाखरीहून आलो.
वाखरी?
रिंगण, रिंगण.
आता तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
मी बघा 72, 1972 पासून करतो.
1972 पासून करताय, म्हणजे जवळजवळ तुम्हाला 50 वर्ष झाले आता.
हो.
50 वर्षात कधी वारी चुकली आहे का तुमच्या आतापर्यंत?
नाही, नाही.
कधीच नाही?
नाही.
काय म्हणजे वारीबद्दलचं तुमची इतकी आत्मीयता का बरं आहे? का बरं करता तुम्ही वारी दरवर्षी?
आम्ही देवाच्यासाठी करतो आम्ही, आमच्या जीवासाठी, आमचा उद्धार व्हावा काहीतरी म्हणून.
हा. बरं. वारीतून तुम्हाला असा काही नवीन अनुभव आलाय का यावर्षी किंवा कधी कधी आलेला आहे का?
हो, आलेला.
थोडासा सांगचाल का आम्हाला, काय अनुभव आलाय तुम्हाला?
आम्हाला संताची भेट झाली आहे, देवाची भेट झाली आहे, सगळं झालेलं आहे.
संतांची भेट झालेली आहे तुमची. विठुरायाचं दर्शन घेताना काय मनात काय भाव येते तुमच्या?
हां, आम्ही काय, देवा आम्हाला काहीतरी ज्ञान दे म्हणून सुद्धा आम्ही.
म्हणजे तुमचं विठुरायाबद्दल प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही दरवर्षी येत आहे असं तुमचं म्हणणं आहे. दरवर्षीच्या वारीपेक्षा या वर्षीच्या वारीमध्ये काय तुम्हाला नवीन दिसलं?
या वारी मोठी आहे जास्त.
या वर्षीची वारी मोठी आहे, जास्त प्रमाणात लोक आलेले आहेत.
हो.
बरोबर. या वर्षी काय तुम्हाला त्रास काय असं का नवीन काय जाणवलं?
जास्त काही नाही.
नमस्कार महाराज.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विक्रम जोशी.
विक्रम जोशी. तुमचं काय महाराज?
नारद सिंग.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून, आळंद.
तुम्ही कुठून?
पुण्यावरूनच.
किती वर्ष झालं तुम्ही आता वारी करताय?
एक 7-8 वर्षापासून करतो.
8 वर्ष झाले. तुम्ही?
आम्हाला याला धरून 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. काय तुमचा अनुभव काय ह्या वर्षीच्या वारीमध्ये आणि दरवर्षीच्या वारीमध्ये काय तुम्हाला फरक दिसला?
याच्यामध्ये आम्हाला हे फरक दिसला की रस्ते चांगले बनवले आहे सरकारने, लय चांगला केलेला आहे.
पाण्याची सोय केली, टॉयलेट बाथरूमची सोय केली.
म्हणजे सोय व्यवस्थित झाली.
लय भारी सोय झाली. जे मागच्या वेळी जे अडचणी होत्या, आता ते अडचणी काय नाही, लय चांगली सुविधा केली.
बरं बरं. तुम्ही 5 वर्ष झाले वारीला येते, तुम्ही 8-10 वर्ष झाले, एक वर्षही वारी चुकली नाही का तुमची 8 वर्षामध्ये?
चुकली, एक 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 दोन चुकली मध्ये.
तुमची?
आमची चुकली नाही. आमचं काय माऊलीशी आणि विठ्ठलाशी एक संबंध जोडलेला आहे आमचा असा की त्यांच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही. वारीचं जर दिवस जवळ आले तर आमच्या शरीरामध्ये, आत्मामध्ये बेचैनी व्हायला लागते की आता जायचं जे आमच्या सोबतीचे गेले, आम्ही इथं कसं राहणार, असं आमचं होतं विचार.
मनामध्ये उत्साह तुमच्या भरपूर येतो.
भरपूर भरपूर आनंद येतो, आनंद आनंद आणि उत्साह भरपूर येतो.
विठुरायाचं दर्शन घेताना तुमच्या मनामध्ये काय भाव असतात तिथं? काय तुम्ही म्हणजे काय मागण्यासाठी येता का, काय काय तुमची काय इच्छा असते का?
नाही, आमची इच्छा काय नाही, मागणं काय नाही विठ्ठलाशी. आमचं फक्त एवढंच आहे की सर्वांना सुखी ठेवा, नंतर आमचं आम्हाला पण सुखी ठेवा, बस एवढंच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही. काय मागणं बिगणं काय पैसे बिसे काय नको, गाडी घोडा आम्हाला काय नको, फक्त सर्वांनाच आनंदी ठेव विठ्ठला, बस अशी मागणी आमची असते.
माऊलींचं म्हणणं आहे की विठुरायासोबत त्यांचं एक प्रेमाचं नातं आहे, त्याच्यासाठी त्यांच्या दर्शनासाठी येत आहेत की काही मागण्यासाठी येत नाहीत. बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद माऊली.
रामकृष्ण.
रामकृष्ण.